सोपल नावाचं रसायन, राऊत नावाचं वादळ. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Sopal राऊतमधला संघर्ष तसा खूप जुनाच. दोघांनीही एकमेकांना जोखलंय. पूर्वी ते एका व्यासपीठावर असले तरी एकमेकांशी बोलत नव्हते. एकमेकांचं नाव घ्यायचंही टाळायचे. दोघांनी एकमेकांवर एवढे पातळी सोडून आरोप केले की बार्शीतलं वातावरण तंग व्हायचं. जनतेला आता काय होईल याचं भय वाटायचं. गेल्या 3 दशकात तालुक्याच्या राजकारणात खूप परिवर्तन झालंय. सोपल साहेब कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत गेले. राजाभाऊ राऊत 2 वेळा आमदार झाले. दोघांचंही राजकीय कर्तृत्व मोठं आहे. आनंद यात्री विरुद्ध संघर्ष यात्री. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. हा सामना आता पुन्हा नव्याने आठवण्याचं कारण म्हणजे ही लोकसभेची निवडणूक. मी कालच सांगितले, निवडणूक कोणतीही असो, बार्शीतले राजकीय पैलवान कुस्ती आणि आखाडा ठरलेलाच. आता पुन्हा एकदा सोपल विरुद्ध राऊत. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Dilipraoji Sopal साहेब 3 पिढ्यांचं नेतृत्व, 1985 पासून 6 वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून आलेले आमदार, राज्यमंत्री ते कॅबिनेट मंत्री अशी स्वयंभू कर्तृत्वाची गरुड झेप तर त्यांनी घेतलीच, पण संतनाथ आणि आर्यन साखर कारखान्यांचे संस्थापक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन, शिखर बँकेचे सदस्य, पंचायत राज समिती, जलसंधारण सल्लागार परिषद यासारख्या महामंडळांचं अध्यक्षपद, बार्शीच्या मार्केट कमिटीचे सभापती, मराठी साहित्य मंडळापासून कॅन्सर हिरेमठ हॉस्पिटलपर्यंत विविध क्षेत्रातल्या विविध संस्था संघटनांचे आधारस्तंभ आणि करते करविते. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. बार्शीची ओळख राज्यात निर्माण करणारं प्रभाव व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू नेतृत्व म्हणजे दिलीपरावजी सोपल साहेब, आपला माणूस. त्यांच्या नावावर असलेल्या विकास कामांची यादी खूपच मोठी आहे. राजकारणात यश अपयशाला प्रत्येकाला सामोरे जावेच लागते. दिलीप सोपल म्हणजे आपल्या राजकीय कौशल्यामुळे, मुत्सद्दीपणामुळे, सर्वसमावेशकतेमुळे आणि अफाट वैचारिक ताकदीमुळे सर्वपक्षीय नेत्यांमध्ये कायम लोकप्रिय असणारे नेते. वेळ, काळ, परिस्थिती यांचा अत्यंत अचूक भान असलेले विचारी, विवेकी, शांत, संयमी नेतृत्व. पण ज्यांना सोपलांची कार्यपद्धती माहीत आहे, त्यांनी सोपलांना जवळून पाहिलंय, त्यांना माहीत आहे की सोपलांच्या डोक्यात सगळे राजकीय हिशोब पक्के असतात. वेळ आली की ते चुकत नाहीत, बरोबर कार्यक्रम करतात. अनेक राजकीय ऊन पावसाळे पाहिलेल्या सोपलांना गेल्या 5 वर्षातली भाजपाची चढती कमान आणि गेल्या 1.5 वर्षातली सत्तांतराची किमया ठाऊक आहे. सत्तेपुढे शहाणपण नसतं हे त्यांना माहीत आहे.
त्यामुळे ते वरकरणी शांत दिसले तरी ते निष्क्रिय आहेत, उदासीन आहेत, हा गैरसमज बार्शीतला कोणताही शहाणा माणूस कधीच करणार नाही. माणसं जोडण्याचं आणि आपल्याशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्याला पाठबळ देण्याचं सोपलांचं काम अखंडितपणे सुरू आहे. सोपल विधानसभेच्या पूर्ण तयारीत आहेत. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. मी हारलेलो आहे पण मी थकलेलो नाही, हे त्यांचं वाक्य आहे. लोकसभेच्या निवडणुकीत सोपल पुन्हा ताकदीने उतरणार. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा तालुका ढवळून काढणार, पुन्हा ते हास्यकल्लोळ निर्माण करणार. विरोधक ज्या पद्धतीची तंत्र आणि मंत्र वापरतील त्यांना तशीच उत्तरं देणार, कारण सोपलांमधला राजकारणी कधीच संपणार नाही. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Sopal हे नाव आणि रसायन ज्या वेळेला तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात गाजत होतं, त्यावेळी बार्शी शहराच्या राजकारणात राऊत चाळीतल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील राजेंद्र राऊत उर्फ राजाभाऊ राऊत या युवकाने त्यांना आव्हान केलं. त्यांच्या विरोधात दंड थोपटले आणि थेट नगरपालिकेवर धडक मारली. प्रचंड मताने नगरसेवक पद आणि नंतर नगराध्यक्षपद मिळवलं. कोणत्याही दबावाला बळी न पडता 1999 साली विधानसभा लढवली. शिवसेना प्रमुखांची ऐतिहासिक सभा त्यावेळेला भगवंत मैदानात झाली. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Rajabhau त्यावेळी पराभूत झाले, पण जनतेचे खरे आमदार असे म्हणत जनतेने त्यांना खांद्यावर घेतले. बार्शीची सामान्य जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली. राऊत नावाचं वादळ राजकारणात तयार झालं, ते जिल्ह्याला कळालं. मग ते 2004 साली पहिल्या वेळेस आमदार झाले. सोपलांसारख्या दिग्गज नेत्याला 5220 मतांनी पराभूत करणारं हे नवं नेतृत्व मग राजकारणात आलं. खऱ्या अर्थाने स्थिर आणि प्रस्थापित झालं. राऊत नंतर काँग्रेसवासी झाले, परत शिवसेनेत गेले, नंतर भाजपात आले. या सर्व वाटचालीमध्ये त्यांची लोकप्रियता वाढत राहिली. 2009 आणि 2014 साली ते विधानसभेला पराभूत झाले, पण ते कधीच स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी तालुक्याच्या राजकारणात कायम आपला गट झुंजत ठेवला. 2009 ते 2019 या 10 वर्षात त्यांनी झपाटून जाऊन काम केलं. राजकीय आक्रमकपणा कायम ठेवला. 2016 आणि 2017 या वर्षात त्यांनी तालुक्यात राजकीय परिवर्तन घडवलं. नगरपालिका ताब्यात घेतली, पंचायत समिती पुन्हा पटकावली. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Bhajpa Shiv Sena युतीच्या लोकप्रियतेच्या काळात त्यांनी सोपल यांना अपक्ष निवडणूक लढवून पराभूत केलं. बाजार समितीसहित सर्व सत्ता केंद्र राऊत यांच्या ताब्यात आली. योग्य वेळी भाजपात प्रवेश करण्याचा त्यांचा निर्णय अचूक ठरला.
आज जिल्ह्याच्या राजकारणात राऊत यांचा दबदबा आहे, त्यांच्या शब्दाला महत्त्व आहे. जिल्ह्याच्या राजकारणात प्रत्येक सत्ता केंद्राच्या निवडणुकीत आमदार राजाभाऊंचा शब्द महत्त्वाचा मानला जातो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेत आमदार राऊत यांना शेकडो कोटींचा निधी तालुक्यासाठी जाहीर करत त्यांच्या कार्याबद्दल कौतुक केलं. तालुक्यासाठी 2000 कोटींचा विकास निधी मिळवत आपण विकास यात्री आहोत हे राजाभाऊ राऊत दाखवून देत आहेत. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Dharashiv Lok Sabha मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडताना निश्चितपणे राऊत यांच्या मताला विचारात घ्यावं लागेल. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. आता सोपल नावाचं रसायन आणि राऊत नावाचं वादळ पुन्हा एकदा लोकसभेच्या निमित्ताने एकमेकांबरोबर टक्कर देणार आहेत. अजून तर ट्रेलर व्हायचा आहे, पिक्चर तो अभी बाकी है यार. ये तो सिर्फ एक झलक है. अभी लोकसभा, नगर परिषद, पंचायत समिति, जिला परिषद और मार्केट कमेटी बाकी है. देखते हैं क्या होता है. या आणि अशाच रंगतदार बातम्यांसाठी पाहत रहा Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share.